नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे फजिती एका वाघाची. एका जंगलात एक वाघ होता. तो जंगलातील इतर प्राण्यांना खूपच त्रास द्यायचा. सगळे प्राणी त्याच्या त्रासाला खूप कंटाळले होते. हरिण, डुक्कर, ससा, कोल्हा यांचे कळप या वाघाला जरा जास्तीच घाबरत होते. काय करावं हे त्यांना काहीच सुचत नव्हतं. हा वाघ रोज एका कळपात शिरून एकाची सर्वांसमक्ष शिकार करायचा. शेवटी कंटाळून सर्व प्राण्यांनी एक सभा आयोजित केली. सभेच्या अध्यक्षस्थानी अर्थात कोल्होबा होते. कोल्ह्यानी सभामंडळात एक युक्ती सांगितली. ती युक्ती अशी की ज्या मार्गाने वाघोबा हल्ला करण्यासाठी येतात त्या मार्गावर एक खड्डा खणायचा. बऱ्याच जणांनी यावर विचारविनिमय केला. ससा सोडून सर्वांनी तो प्रस्ताव मान्य केला. सशाचं म्हणणं होतं की असं केलं तर वाघ जास्त संतापेल, आणखीन जास्त आक्रमक होईल. पण बहुमताने ठराव संमत झाला. सगळे कामाला लागले. खूप मेहनत करून मोठा खड्डा त्या सगळ्यांनी मिळून खोदला. या कामी डुक्कर खूप कामी आलं. त्या दिवशी त्या सर्वांनी जंगी मेजवानी ठेवली आणि तिथं पहारा ठेवत बसले. अर्थात त्या खड्ड्यावर गवत ठेवण्याचं काम हरणानं केलं. वाघोबा रमत गमत शिकारीसाठी निघाला आणि त्या ठिकाणी येऊन पोचला. आणि अचानक वेग वाढवून झपकन खड्ड्याच्या पलीकडे गेला. लपून बसलेले सर्वजण घाबरले. मात्र चलाख कोल्होबा अलीकडे दबा धरून होता. त्यांनी वाघाचं लक्ष जाण्यासाठी आरोळी दिली. वाघोबा परत फिरले आणि कोल्ह्याच्या शिकारीसाठी परत फिरले आणि धाडकन खड्ड्यात पडले. सर्वांनी निश्वास सोडला आणि कोल्ह्याची पाठ थोपटली. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.